आपलं सरकार आल्यावर पहिला निर्णय आणि पहिली सई प्रधानमंत्र्याची असेल ती सरसकट कर्ज माफीची असेल तेव्हा तो आक्रोश मोर्चा नसेल ती दिवाळी असेल कारण का ते सुगीचे दिवस येतील रामराज्य आणू हा शब्द मी तुम्हाला देते जर आमच्या आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातले आश्रू नाही हो बघत रोज टीव्ही लावा आज सकाळची बातमी सांगते एका चॅनलवर मी, मी पाहिली एक रुपयाचा कांदा आहे एक रुपयाला ढसा रडत होता तो शेतकरी कसं त्याने शिकवायचं त्याच्या पोरीला आणि पोराला कशी शेती करायची काय अन्न कसं खाणार ते काय वडिलांचा औषध कुठून विकत आणणार मला सांगा हे सत्तेतले येणार आहे आणि मोठ्या रस्त्याने तुमचा तुम्हाला भाव मिळणार आहे त्यामुळे हे सगळी जी महाराष्ट्रात परिस्थिती आहे ही दडपशाहीची परिस्थिती आहे आणि जसं तुम्ही म्हणला ब्रिटिश भ्रष्ट जुमला पार्टी याचा जाहीर निषेध आम्ही करतो आणि ही वैयक्तिक कुणावरच आमचं भांडण नाही आमचं भांडण भ्रष्ट जुमला पार्टीच्या या चुकीच्या ब्रिटिश नीतीच्या विरोधात आहे आणि मी तुम्हाला शब्द देते दोन हजार चोवीस मध्ये आम्ही दोघही निवडून आलो हो, आपलं सरकार आलं की पहिली गोष्ट आपण करणार मी फक्त त्यांच्यावर टीका करायला आले नाही तुम्ही विचारलं पाहिजे अमोल कोल्हे सुप्रिया सोळे तुम्ही काय करणार आमच्यासाठी ठीक आहे त्यांनी चुकीचं केलं मी तुम्हाला शब्द देते रेकॉर्ड करून ठेवा ए तीन चार कॅमेरे सगळे रेकॉर्ड करा की आमचं सरकार आलं ते आमचं नसेल आपलं असेल सेवा सन्मान आणि स्वाभिमान सेवा माय बाप जनतेची सन्मान महिलांचा शेतकऱ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा पहिला निर्णय असेल जसं मनमोहन सिंग साहेबांनी आणि आदरणीय पवार साहेबांनी या देशातली पहिली मोठी छत्रपती नंतर सरसकट कर्ज माफी केली आपलं सरकार आल्यावर पहिला निर्णय आणि पहिली सई प्रधानमंत्र्याची असेल ती सरसकट कर्ज माफीची असेल हा शब्द मी तुम्हाला देतो असे अनेक उपक्रम आपल्याला करायचे मी परत येईन तेव्हा त्याच्यावर सविस्तर बोलीनच पण कांदा हा जेव्हा याल ना पुढच्या वेळी जेव्हा अमोलदादा आपले सत्तेतले म्हणून खासदार म्हणून येतील तेव्हा तो आक्रोश मोर्चा नसेल ती दिवाळी असेल कारण का ते सुगीचे दिवस येतील राम राज्य आणू हा शब्द मी तुम्हाला देते आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका